महाराणी भूमीवरती पडलेले आहेत, काळे वस्त्र परिधान केलेले आहेत, अलंकार वगैरे उतरवलेले आहेत. राजाच्या काळजामध्ये धाड दिशेने केलं, आता काय पहाड तुटणार आहे की काय, भूकंप होणार आहे की काय. माणूस कोणालाच भेट नाही पण बायकोला भिल्याशिवाय राहत नाही साहेब. हा, त्यांना नाही बरं का सांगत. हा, मग ती कलेक्टरची बायको जरी असली ही असताना खरोखर परीक्षा देऊ देऊ परेशान होत आयुष्यामध्ये. आणि बायको म्हणत असते आमच्या पप्याच्या बापाला तर अक्कलच, त्याच्या सगळ्या परीक्षा सगळा अभ्यास पाण्यात जातो महाराज असं आहे. हा, म्हणून असताना सगळा तालुका जरी एखाद्याला हादरत असला पण बायको म्हणत असते आमच्या पप्याच्या बापाला कळत नाही. हे शास्त्र आहे बरं का, मनाचं काही सांगत हा नाही. तसं त्या ठिकाणी आता राजा दशरथाला अवघड वाटलं, आता काही खरं नाही. काही काही महाराणी पशी गेले, सांगितलं, विनंती केली, काय हवंय, हजारो वर माग, मी द्यायला तयार आहे, तू काहीच टेन्शन घेऊ नको, चिंता करू नको. तिने सांगितलं हजार वराची गरज नाही, मला फक्त दोनच वर द्या, पूर्वी दिलेले वर ते पूर्ण करा. कारण रघुकुल रीती सदा चले आई, प्राण जाई पर वचन न जाई, प्राण जाई पर वचन न जाई. हो, रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. रघुकुलाची रीत तुम्हाला माहिती असेल, प्राण गेला तरी जाऊ द्या पण वचन न मोडणारी ही परंपरा आहे. ठीक आहे म्हटले, अरे एक नाही 10 वर तुला देतो. तिने सांगितलं नाही, मला ते दोनच वर पाहिजे, 10 वराची गरज नाही. अरे म्हटले माग. हा नाही म्हटले, तुमचं काही खरं नाही, जोपर्यंत तुम्ही रामाची शपथ वाहत नाही तोपर्यंत मी मागत नाही. राजा दशरथ म्हटले रामाची शपथ, तुला काय मागायचं ते मागून घे. ताड दिशेने बाई उठली, लगेच सर्व वस्त्र अलंकार घातले, राजा दशरथ महाराजापाशी डाव्या साईडला बसली, सांगितलं हो पहिल्या वराने भरताला राज्य आणि दुसऱ्या वराने रामाला वनवास. तापस वेश उदासी 14 बरिसा रामा वनवासी. तापस वेश उदासी 14 बरिसा राम वनवासी. तापस वेश उदासी 14 बरिसा रामा वनवासी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम, सीता राम राम, सीता राम राम. 14 बरीस राम वनवासी. राजा दशरथ त्या ठिकाणी खरोखर प्रभू रामचंद्राचा साठी हिने वनवास मागितला. राजा दशरथ बेहोश पडले. प्रभू रामचंद्र वनवासाला गेले. जास्त वेळ घेत नाही म्हणून या ठिकाणी प्रभू रामचंद्र वनवासाला गेले. त्यानंतर राम कहिये राम कहिये राम कहिये राम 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 करत राजा दशरथाने प्राण सोडला. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. इकडे तापस वेशामध्ये प्रभू रामचंद्र लक्ष्मण भैया सीता माता वनवासाला गेले. जाता जाता फाल्गुन नदी या ठिकाणी गेले. राजा दशरथाला जाऊन 10 दिवस झाले. प्रभू रामचंद्राला कळलं की आपले वडील स्वर्गवासी झाले. फाल्गुन नदीमध्ये होते तेव्हा त्यांना कळालं. कळाल्याच्या नंतर त्यांनी ठरवलं की आता आपण पिंडदान करायला पाहिजे. पिंडदान करण्यासाठी ब्राह्मण वगैरे निमंत्रित केला. केल्याच्या नंतर त्या ठिकाणी काही समिधा त्या ठिकाणी त्रुटी असल्यामुळे राम आणि लक्ष्मण समिध आणण्यासाठी गेले. सीतामय्या त्या ठिकाणी फाल्गुन नदीमध्ये त्या बसलेले असताना त्या ठिकाणी ब्राह्मण देवता सुद्धा होते. आणि तेवढ्यामध्ये वेळ झाली. वेळ झाल्याच्या नंतर राजा दशरथाचा हात त्या फाल्गुन नदीच्या असताना खरोखर तिथून वरती आला. पुत्री मुझे पिंडदान दे दीजिए, मेरा समय हो गया आहे, असं म्हणून त्या ठिकाणी आवाज आला. राम लक्ष्मण तर समिध आणण्यासाठीच गेलेले होते, परंतु सीतामाई आदिमाई शक्ती तिला काय करणं अशक्य आहे. ब्राह्मण देवतेला सांगितलं, ब्राह्मण देवता महाराज तुम्ही मंत्र म्हणायला सुरुवात करा, मी पिंडदान करते. माझ्या महाराज दशरथाला माहिती आहे मी वनवासामध्ये आहे, मी पिंडदान या समयाला देणं महत्वाचं आहे, कसंही पिंडदान केलं तरी त्यांना ते पोहोचवणार आहे. म्हणून तिने असं त्या ठिकाणी असं शास्त्र सांगतंय बरं का. आणि अनेक संतांच्या तोंडून आपण ऐकलेलं सुद्धा आहे. त्या वाळूच तिने पिंड तयार केलं आणि ब्राह्मणाला मंत्र म्हणायला लावले आणि महाराज दशरथांचा हात वरती आला, त्या हातामध्ये ते पिंडदान केलं. केल्याच्या नंतर महाराज म्हटले, पुत्री मैं प्रसन्न हूँ, मुझे पिंडदान प्राप्त हुआ है, असं म्हणून आवाज आला. सीतामाईला आनंद वाटला आणि त्या ठिकाणी तिने नमस्कार केला. 5 मिनिटानंतर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र लक्ष्मण भैयांचं आगमन झालं आणि त्या ठिकाणी लक्ष्मण भैयाने प्रभू रामचंद्राने ब्राह्मण देवतेला सांगितलं, ब्राह्मण महाराज आता मंत्र म्हणायला सुरू करा, सगळी फुलं समिधा वगैरे आम्ही घेऊन आलेलो आहोत. त्या ठिकाणी सीतामाईने हात जोडले, ओ पतिदेवा, ओ पती महाराज, आता पिंडदान करायची गरज नाही, मी पिंडदान केलेलं आहे. असं म्हटल्यानंतर प्रभू रामचंद्राला राग आला. प्रभू रामचंद्र म्हटले, कधी पिंडदान केलं, कशाचं पिंडदान केलं, काय होतं पिंडदान करण्यासाठी, काही तिथं समिधा नव्हत्या आणि तू पिंडदान केलं याची साक्षी काय, याचा प्रोप काय आहे? असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र रागवलेले पाहून सीतामाईने हात जोडले, विनंती करू लागली.
आणि ब्राह्मण देवताला सांगितलं, ब्राह्मण महाराज तुम्ही तर साक्षी होते ना, मग सांगा की आमच्या महाराजांना त्या ठिकाणी मी पिंडदान केलं. ब्राह्मणाला वाटलं आपण जर सांगावं पिंडदान केलं तर प्रभू रामचंद्र परत काही पिंडदान करणार नाही आणि आपली दक्षिणा बुडल्याशिवाय राहणार नाही, हाय का नाही? हा, मग मोह कुणाला सुटतो का? कुणाला सुटत नाही, हाय का नाही? हा, मग त्या ठिकाणी सांगितलं मुझे पता नाही, सीतामाईने पिंडदान केलं की नाही मला माहित नाही असं म्हटल्यानंतर सीतामाईला राग आला. सीतामाईने शाप दिला ब्राह्मणाला, म्हटले भटगी ना भटगी ब्राह्मण महाराज, भटजी महाराज, तुम्हाला किती दिलं तरी समाधान होणार नाही. मग ब्राह्मणाची समाधान आताच नाही बरं का, त्रेतायुगातलं सांगतो, इथलं कुणी असलं तर त्यांना नाही, कलियुगातल्या ब्राह्मणाचं सांगत नाही, सीतामायाचा आणि त्यांचा संवाद सांगताय की नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हा, मग त्या ठिकाणी खरोखर सीतामाई नाराज झाल्या आणि मग तिथे असताना खरोखर गोमाता होत्या. गोमाताला सर विनंती केली, त्यांना हात जोडले, गोमाता तुम्ही सर्व अंगाने पवित्र आहात, तुमच्या अंगामध्ये 33 कोटी देव आहेत. हा, मग तुम्ही पण इथेच साक्षी होतात ना, तुम्ही तरी सांगा माझ्या पतिदेवाला पिंडदान केलं. गोमाताला वाटलं ब्राह्मणच खोटं बोलला, आपण तरी कशाला खरं बोलायचं. तिने नकारार्थी मान हलवली, मुझे पता नाही असं म्हटल्याच्या नंतर त्या ठिकाणी सीतामाईला त्यांचाही राग आला. सीतामाई म्हटल्या तुझं सर्व अंग पवित्र आहे, सर्व अंगामध्ये तुझ्या 33 कोटी देव आहे, पण तुझ्या तोंडाने तू खोटं बोलल्यामुळे अभक्ष्य भक्षण करशील, सेम खाशील असा शाप दिला. बघा, एकदा गाय खोटं बोलली तर तिला हे भोगावं लागलं. आपला आपला विचार करा रे माय बाबा. विठाला विठाला. आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्याला हजार बाऱ्या खोटं बोलावं लागतं, आहे का नाही? प्रत्येकालाच बोलावं लागतं संसारामध्ये, त्याच्याशिवाय संसार चालत नाही, त्याच्याशिवाय दुकान चालत नाही, त्याच्याशिवाय धंदा चालत नाही, त्याच्याशिवाय व्यापार चालत नाही. खोटं बोलल्याशिवाय पर्याय का? आणि नाही खोटं बोललं तर रुपया कसं काय भेटायचा? 2 रुपयाची वस्तू आणली तर 3 रुपयाला तर विकावंच लागेल ना, मग खोटं थोडं तरी बोलावंच लागेल ना. परंतु या ठिकाणी सीतामाईने शाप दिला गाईला. त्याच पद्धतीने त्या ठिकाणी तिसरं प्रमाण तुळशी माता तिथे होत्या. तुळशी माताला त्या ठिकाणी प्रार्थना केली, माते तुम्ही तरी खरं सांगा म्हटल्या, हो मी पिंडदान केलं की नाही तुम्ही साक्षी आहात. तुळशी मातेने नकारार्थी मान हलवली, सांगितलं मलाही माहीत नाही. तिलाही शाप दिला, सांगितलं तू उकरड्यावरची उगवशील म्हटले. हो, मग त्या ठिकाणी असताना चौथा साक्षी गंगामैयाला सांगितलं, अगं गंगामैया का फेडिता पापताप भोगिता तिरीचे पादप समुद्राचा याप गंगेचे जैसे हो महाराज सांगतात, दुखिता तिरीचे पादप समुद्राचा आप गंगेचे जैसे, हे गंगा माता तू पवित्र आहे, सगळ्यांचे पाप धुवून टाकती ना, तू तरी असरी खरी बोल, खरी साक्षी दे. तिने सांगितलं मलाही माहित नाही. सीतामाईने त्यालाही शाप दिला, सांगितलं तुम्ही खोटं बोललात ना म्हणून तुमच्या पात्रामध्ये आळ्या पडतील आणि एवढ्या हिऱ्यामध्ये तुम्ही असून सुद्धा दिसणार नाही. त्या हिऱ्यामध्ये आजही गंगा माता असून दिसत नाही, उकरलं तर त्याच्यात किडे आळ्या निघतातच. हा कारण सीतामायाचा शाप आहे. पाचवं प्रमाण त्या ठिकाणी सांगितलं, वटवृक्ष होता, त्या वटवृक्षाला विनंती केली, हे वटदेवा तू तरी असरी खरी साक्षी दे बाबा माझ्या नवऱ्याला, अशी विनंती केली. त्यावेळेस तर त्याने छातीवर हात ठेवला आणि सांगितलं, ओ देवादिदेव प्रभू रामचंद्र महाराजजी, या ठिकाणी सीतामाईने खरं पिंडदान केलेलं आहे, मी माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे आणि राजा दशरथाने ते स्वीकारलेलं सुद्धा आहे. असं म्हटल्याच्या नंतर सीतामाईने त्यांना महाराज आशीर्वाद दिला, अक्षय भव, म्हणून त्याला अक्षय वट म्हणतात. त्या वडाचा कधीही क्षय होत नाही म्हणून त्याचं नाव अक्षय वट. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. तसं महाराज सांगतात, अनेकांनी पिंडदान केलं, प्रभू रामचंद्राने केलं, धर्मराजाने केलं. तुकाराम महाराज सांगतात मी मेल्यावर नाही करणार, जिवंतपणेच करणार. अभंगाचं प्रथम
पिंड पदवारी, पिंड पदवारी, पिंड पदवारी.
पिंड पदावरी दिला आपुले करी, माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण. तुकोबरे सांगतात, मी माझ्याच हातानं हा माझा 3.5 हाताचा देह, हा पिंड मी माझ्याच हातानं परमात्मा चरणी समर्पित करत आहे. देह समर्पित जय देवा, देह समर्पित जय देवा.
समर्पिजे देवा, समर्पिजे देवा.
भार काही न घ्यावा, भार काही न
भार काही घ्यावा, काही घ्यावा.
होईल
होईना गवा, होईना गवा.
हो, देह समर्पिजे देवा, भार काहीच न घ्यावा, होईल आगबा तुका म्हणे आनंद. युक्ताहार विहार नियम इंद्रियासी सार, नसावी वासर निद्रा बहुभाषण. हा देह माझा पिंड मी परमात्मा चरणी समर्पित केलेला आहे. पिंड पदावरी दिला पुलिया करी, माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण. तुकोबराय सांगतात, माझे गयावर्जनही झालं आणि पितरांचं ऋणही फिटलं. जीवनामध्ये मातृ ऋण, पितृ ऋण, देव ऋण, ऋषी ऋण अशा प्रकारचं 4 प्रकारचं ऋण असतं, ते फेडलं पाहिजे. म्हणून आपल्या मातृ ऋणातून मुक्त होण्यासाठी हे या ठिकाणी वर्ष श्राद्धानिमित्त ही कीर्तन सेवा या ढवळे परिवाराने ठेवलेली आहे. यांना मनापासून धन्यवाद. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. तुम्ही मला आपलं वर्ष श्राद्धाला कीर्तन ठेवल्यानंतर आपण मातृ ऋणातून मुक्त होऊ का?
तर आईचे एवढे उपकार असतात, किती आपण असर आई बापासाठी केलं तरी त्या उपकारातून आपण उत्तीर्ण कधीही होऊ शकणार नाही. पण हा छोटासा प्रयत्न असतो. जन्म दिला आईने मला, उपकार मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार मोठा झाला. काटा रुपये माझ्या पायाला, अश्रू येते आईच्या डोळ्याला. काटा रुपये माझ्या पायाला, अश्रू येते आईच्या डोळ्याला. जन्म दिला उपकार मोठा झाला. जन्म दिला उपकार. आईचे उपकार सांगून सेवा समाप्त करूया आपण. महाराज सांगतात आईचे किती उपकार असतात. हो, खूप उपकार असतात. आईचे एवढेही उपकार असतात महाराज, आईचं एवढं प्रेम आपल्यावरती असतं. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, किंबहुना धनुर्धरा जो मातेच्या उदरा तो मातेचा सोयरे की तुला पा. महाराज, आईच्या दुधाने आपले हाडं एवढी मजबूत झालेली असतात, आईच्या प्रेमाने आपली हाडं एवढी मजबूत झालेली असतात. कुठलंही संकट आलं तरी आई आपल्या स्वतःवरती ते संकट घेत असते आणि आपल्या लेकराला सुरक्षित ठेवत असते. बघा तुम्ही, एखादी असणारी नवीन असणारी खरोखर मुलगी, तिला आता असणारी तिचे पूर्ण दिवस भरले, तिला बाळ होणार, तिच्या नवऱ्याने दवाखान्यामध्ये नेलं, नेल्याच्या नंतर डॉक्टर साहेबांनी तपासणी केली, सोनोग्राफी केली आणि सांगितलं, हा तुमच्या पती महाराजांना बोलवा. त्यांना बोलवलं, बोलवल्याच्या नंतर म्हटले, अहो महाराज सर एक काम करा, म्हटले तुमच्या सर खरोखर तुमच्या बाळापैकी आणि तुमच्या पत्नीपैकी दोघांपैकी एकच जगणार आहे, सांगा तुम्हाला बाळ हवंय का पत्नी हवंय आहे. त्यावेळेस लगेच एक सेकंदामध्ये निर्णय दिला नवऱ्याने, मला माझी पत्नी हवी आहे.
सासूला विचारलं, त्यांनी सांगितलं आमची सून हवी आहे. सासऱ्याला विचारलं, त्यांनी सांगितलं आमची सून हवी आहे. आई वडिलांना विचारलं, त्यांनी सांगितलं आमची मुलगी हवी आहे. पण ज्यावेळेस होणारी आई तिला विचारलं, अहो तुमच्या मुलापैकी आणि तुमच्यापैकी एक जण जगणार आहे, मग मुलगा हवाय का तुमचा जीव हवाय? तिने सांगितलं, डॉक्टर साहेब तुम्ही माझ्यासाठी देव आहात, मी मेले तरी चालेल, पण माझा मुलगा वाचला पाहिजे, माझा मुलगा वाचला पाहिजे. याला
लेकुराचे हित, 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 लेकुराचे हित,
लेकराचे हित वाहे माऊलीच्या चित्त, ऐसी कवळाची जाती करीला भाविना प्रीती. म्हणून आईचं एवढं प्रेम असतं की आईच्या ऋणातून आपण कधी मुक्त होऊ शकत नाही. आज वर्ष श्राद्ध आहे म्हणून त्या माऊलीचा आज मुक्त दिन आहे. आपल्या जीवनभरामध्ये सत्कर्म दुष्कर्म झालेला लेखाजोखा वर्षभरामध्ये चालत असतो आणि वर्ष श्राद्ध म्हणजे मुक्त दिन. आज त्यांना असणाऱ्या खरोखर त्यांच्या कर्मानुसार त्यांना जन्म प्राप्त होणार. लय पुण्य असेल तर स्वर्गाची प्राप्ती, थोडं पाप असेल तर नरकाची प्राप्ती. म्हणून अशा पद्धतीने असं प्रत्येक जीवाचं ठरलेलं आहे. म्हणून मी तर अशी अपेक्षा करते की या मातोश्रींचं एवढं अशा पद्धतीचं फार मोठं पुण्य आहे की परत असताना त्यांनी या घरामध्ये पुन्हा जन्म घ्यावा आणि ह्या असताना खरोखर कुटुंबियाला पुनश्च एकदा अशा पद्धतीचं प्रेम द्यावा म्हणून अशा पद्धतीने सदिच्छा व्यक्त करते. वास्तविक पाहता तसं होत नाही. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, त्याची झाली अंगी हरिरूप. जशी ज्याची जिथं वासना शिल्लक आहे ना तिथे त्या माणसाला यावं लागतं. अंतकाले मामेव स्मरण भूत्वा कलेवर मरणे जया जो आठवे तो ते गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची त्वा. अंत समायला आपली वासना ज्याच्यामध्ये राहील तिथे आपल्या जन्माला यावं लागतं. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, झाला तो घातला वासनेने, हे प्रमाण आहे. म्हणून महाराज सांगतात. तरी पुन्हा एकदा त्या कैलासवासी हरुबाई ढवळे मावशी यांना आपण या ठिकाणी पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करू आणि प्रेमाने भजन करू. महाराज सांगतात, पिंड पदावरी दिला फुलिया करी, माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण. माझे गयावर्जन झाले, माझ्या पितरांचं ऋण सुद्धा फिटलं. झाले कर्मांतर बोंब मारली हरिहर, मी कर्मांतर केलं आणि हरिहराची बोंब मारली. तुका म्हणे माझे भार उतरले ओझे, माझा सर्व ओझं उतरलं. आता काही मात्र मला टेन्शन घेण्याची गरज नाही. तुका म्हणे
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका.